आज ज्या शिवतीर्थावर बाळासाहेब यांचे विचार ऐकण्यासाठी शिवसैनिक यायचे त्या ठिकाणी काँग्रेसची सभा होत असून त्या ठिकाणी काही लोक भाषण करतील, हा शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. आज ठाकरे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत.
uddhav thackeray स्वतः उपस्थित असणार आहेत, ते पण पहिल्यांदा.
हा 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 शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी आजचा दिवस काळा दिवस आहे, कारण ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी देशाला मार्गदर्शन केलं त्या शिवतीर्थावर आज ज्यांनी सावरकरांचा अपमान केला त्या राहूल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे राहूल गांधी आणि या सर्वांनी पहिलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर डोकं टेकून वंदन करायला पाहिजे, कारण सावरकर ही आपल्या देशाची अस्मिता आहे. त्यांच्यावर वाकडं बोलणं, त्यांच्यावर आरोप करणं, शिव्याशाप देणं हे कुठलं हिंदुत्व आहे आणि हे निमूटपणे सहन करणं हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हा दिवस काळा दिवस आहे. आणि म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवण्याचा निर्णय घेतला, कॉंग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल तेव्हा दुकान बंद करेन असं म्हटलं, त्याच कॉंग्रेस बरोबर सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी जे काही जी अतिशय चुकीची अभद्र युती केली त्यांचा आज खऱ्या अर्थाने आज पाहिलं आपण तर या महाराष्ट्रामध्ये हे दुर्दैवी ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना दूर ठेवलं त्यांच्या गळाभेट करणारे लोक आपण पाहतोय, त्यांची वाहवा करणारे लोक पाहतोय, ज्यांनी आपल्या देशाची बदनामी विदेशामध्ये, आपल्या प्रधानमंत्री महोदयांची बदनामी विदेशात जाऊन केली.
पुढे बोलताना ते म्हणाले की ज्या राहूल गांधी यांनी सावरकर यांचा अपमान केला त्यांच्या मांडीला मांडी लावून काही जण बसलेत, त्या सर्वांनी आधी राहुल गांधींना सावरकरांच्या स्मारकाजवळ नतमस्तक करायला हवं होतं. आमदार आमश्या पाडवी यांच्या पक्षप्रवेशाबद्दल बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की आमश्या पाडवींचं मी मनापासून स्वागत करतो. पाडवी हा वेगळा नाही, तो आमचा माणूस आहे. जाता जाता आम्ही त्याला मतदान करून गेलो. काही जण म्हणत होते जाता जाता एकाचा तरी कार्यक्रम करू, नंतर म्हटलं जाऊ द्या. उध्दव ठाकरे यांना लक्ष्य करत ते म्हणाले की ज्या पक्षाकडे शिवसैनिकच नसतील ती कसली शिवसेना? शेकडो लाखो हजारो शिवसैनिकांसोबत येत आहेत, मग खऱ्या अर्थानं चुकीचा निर्णय कोणी घेतला हे लक्षात येत आहे. ज्या काँग्रेससोबत इतकी वर्ष लढलो त्यांच्यासोबत कसं बसायचं? आपण युतीत लोकसभा व विधानसभा लढलो, मग सरकार कुणाचं स्थापन व्हायला हवं होतं? पण निवडणुका होताच वरिष्ठ म्हणायला लागले की आपल्याला सगळे दरवाजे उघडे आहेत, तेव्हा समजलं दाल में कुछ काला है.
मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले, राजकारणात हे चालत नाही, विचारधारा पाळाव्या लागतात. स्वतःच्या खुर्चीसाठी मोहापोटी काही जण वेगळा विचार करू लागले. अन्याय सहन करायचा नाही हे बाळासाहेब बोलायचे. मग अन्याय जास्त होऊ लागल्यानंतर आम्ही पाऊल उचललं.